नागपूरमधनं बातमी येते. नागपूर ग्रामीण पोलीसचे तीन पोलीस शिपाई निलंबित करण्यात आलेले आहेत. अपहरण आणि लूट अशा अतिशय गंभीर आरोपात या तिघांना एस पी शैलेश बलकवडे यांनी निलंबित केले आहे. रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहेत. रजत, या कारवाई संदर्भात तुझ्याकडे काय अपडेट्स आहेत?
अश्विन, ज्या तीन पोलीस शिपायांना निलंबित करण्यात आलेलं आहे या तिघांनी आठ मार्च रोजी खापा परिसरामध्ये यांना एक कारमध्ये दोन संशयित आढळलेले होते आणि त्यांच्याकडे जुन्या चलनाचे जवळपास अठ्ठावीस लाख रुपये सापडलेले होते. मात्र पोलिसांनी आपल्या कर्तव्याला फाटा देत त्या जुने चलन बाळगणाऱ्यांविरोधात कुठलीच कारवाई केली नाही. त्यांना निर्जन ठिकाणी नेलं आणि त्यांच्याकडून चौदा लाख रुपये उकळलेले होते. ही बाब जेव्हा वरिष्ठांच्या लक्षात आली तेव्हा संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आली आणि पोलीस कर्मचारी दोषी आढळल्यानंतर त्यांच्या विरोधात अपहरण करणे आणि खंडणी उकळणे असे आरोप ठेवून त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे काही दिवसांपूर्वीच नागपूर ग्रामीण पोलीस दलातील सात कर्मचाऱ्यांना अवैध धंद्यांना आश्रय देणे या आरोपाखाली निलंबित करण्यात आलेलं होतं. त्यामुळे नागपुरात वारंवार पोलिसांचा संबंध जो आहे तो गुन्हेगारांशी जास्त आढळून येत आहे आणि ही गंभीर बाब आहे.
बर
अश्विन.
रजत, धन्यवाद या माहितीबद्दल.